एकदा बोलता बोलता माझा मित्र मला म्हणाला, अब तेरा भाई germany जाएगा. मी त्याच्याकडे पाहिलं तर लगेच बोलला, अरे नाही नाही, स्वतःच्या पैशानी नाही रे, सरकारच्या पैशाने. म्हणून म्हणलं जरा विषय काय बघावा आणि तुम्हाला पण सांगावा. तर विषय असा आहे की सध्या पेपरमध्ये, टीव्हीवरती किंवा सरकारी कार्यक्रमांमध्ये तुम्ही ऐकलं असेल की आता marathi मुलं जर्मनीला जाणार, पण ते नेमकं खरंच जाणार आहेत की निवडणुकीच्या तोंडावर दिलेलं हे आमिष आहे? बघूया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. या मुद्द्याची मुळं सापडतात 2015 साली. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका समितीचे गठन केले होते. या कृती दलात उच्च आणि तंत्र उद्योजकता, उद्योग, कृषी आणि वैद्यकीय शिक्षण या विभागांच्या कॅबिनेट मंत्र्यांचा आणि सचिवांचाही समावेश होता. कुशल मनुष्यबळाचा पुरवठा करण्यासाठी कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी जबाबदारी या कृती दलाकडे सोपवण्यात आली होती. सन 2015 मध्ये जर्मनीतील baden-wuttenberg या राज्याशी सिस्टर स्टेट रिलेशनशिप या अंतर्गत महाराष्ट्र सरकारने कौशल्यवृद्धीसाठी सामंजस्य करार केला होता. तिथे कुशल मनुष्यबळाची मोठी गरज आहे, तिथे तरुण लोकांना अधिक मागणी असल्याचं विचारात घेऊन त्या राज्यास आपल्या marathi माणसांचा कुशल मनुष्यबळाचा पुरवठा करणं फायद्याचं ठरेल या विचाराअंती कृती दलाने त्या दृष्टीने प्रयत्न केले. यासाठी दोन्ही बाजूच्या बैठका संपन्न झाल्या. baden-wuttenberg या राज्याशी सामंजस्य करार करण्यास परवानगी देण्याबाबतचा प्रस्ताव केंद्र शासनाच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयात सादर करण्यात आला. केंद्राच्या मान्यतेनंतर दोन्ही राज्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत दिनांक 25 फेब्रुवारी 2024ला सामंजस्य करार करण्यात आला. पण सरकारी काम म्हणजे 6 महिने थांब. आधी महाराष्ट्रात अडचणी आल्या, नंतर जर्मनीमध्ये, आणि हा विषय लांबतच गेला. महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि फडणवीसांची ही योजना बारगळली असं बोलल्या जाऊ लागलं. पण लोकसभेचा निकाल डोळ्यासमोर ठेवून आता मात्र या योजनेला गती मिळाली आहे. तुम्ही म्हणत असाल की ते सगळं ठीक आहे, पण सरकारी योजनेचा लाभ घेऊन आपण जर्मनीला कामाला जाऊ, पण जर्मनमध्ये marathi बोलून चालतंय वय? त्यासाठी जर्मन भाषा शिकावी लागेल, म्हणजे कुठंतरी महागडा कोर्स करावा लागेल. म्हणजे एकीकडे फुकट द्यायचं आणि दुसरीकडून पैसा काढायचं असं हे प्रकरण असेल असं तुम्हाला वाटेल. पण तुमच्या या प्रश्नाचं उत्तर आहे नाही. कारण जर्मन भाषेचं प्रशिक्षण जर्मनीत करायची कार्यपद्धती याचं प्रशिक्षण सरकार मोफत देणार आहे. म्हणजे यासाठी लागणारा खर्च सरकार स्वतःच्या पैशातून करणार आहे. महाराष्ट्र शालेय शिक्षण विभाग यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत आहे. लाभार्थी विद्यार्थ्यांना जर्मन भाषेसोबतच तिथली संस्कृती, कार्यपद्धती यांचं देखील प्रशिक्षण देणार आहे. त्यासाठी त्यांनी पुण्यातील नामांकित गोथे इन्स्टिट्यूट आणि महाराष्ट्र राज्य शैक्षणिक आणि संशोधन प्रशिक्षण परिषद यांच्यासोबत करार केला आहे. या कराराअंतर्गत महाराष्ट्रात मुंबईमध्ये 15, पुण्यात 10 आणि उर्वरित जिल्हा पातळीवर 5 अशी प्रशिक्षण केंद्रांची उभारणी करण्यात येणार. आता प्रशिक्षणासोबतच जर्मनीला जायचं म्हणजे व्हिसा आणि पासपोर्ट आलाच.
त्यासाठी बायडेन युडनबर्ग राज्यात जाण्याकरिता, व्हिसा मिळवण्याकरता तसेच त्या ठिकाणी स्थायिक होण्याकरता आवश्यक त्या सोयी उमेदवारास उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र शासन आणि जर्मनीतील राजदूत कार्यालय संपूर्ण सहकार्य करेल. त्यामुळे आता तोही प्रश्न संपला. मग विषय इथे येतोय की सरकारला याचा काय फायदा आहे? तर आता बघूया यातून महाराष्ट्र शासनाला होणारा फायदा. नंबर 1, राज्यात उपलब्ध असलेल्या कुशल मनुष्यबळाचा पुरवठा युरोपीय युनियनमधील देशांना केला तर त्यातून त्यांना रोजगाराची संधी मिळेल आणि त्यांचं जीवनमान उंचावेल. नंबर 2, तिथल्या व्यापाराची, तिथल्या मार्केटची सद्यस्थिती काय आहे हे जाणून घेऊन आपली गुंतवणूक तिथे करता येईल. नंबर 3, दोन्ही देशामधील संबंध सुदृढ होतील, ज्यातून जर्मनीची भारतातली गुंतवणूक वाढायला मदत होईल. नंबर 4, सशक्त सामाजिक आणि आर्थिक बदलांची सुरुवात जागतिक स्तरावर होऊन मोठ्या प्रमाणात परकीय चलन आणि तंत्रज्ञान प्राप्त होईल, हा शासनाचा दृष्टिकोन आहे. यासाठी 12वी पास, 10वी पास, पदवीधर, कुशल आणि अकुशल उमेदवार हे देखील अर्ज करण्यासाठी पात्र असतील. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया त्यासाठी चालू आहे. विविध व्यवसायांमध्ये कुशल कामगार उपलब्ध करून देणे हा या कराराचे उद्दिष्ट असल्याने नर्सिंग, प्रयोगशाळा सहाय्य, इलेक्ट्रिशियन, सुतार, plumbing, receptionist, hotel management, housekeeping, driver, विक्री सहाय्यक, स्वयंपाकी यांचा यात समावेश आहे. मान्यताप्राप्त संस्थेतील 30 पैकी कोणत्याही ट्रेडमध्ये पात्र असलेले विद्यार्थी या जर्मन भाषा प्रशिक्षण कार्यक्रमासाठी नोंदणी करण्यास पात्र असतील. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने इच्छुक विद्यार्थी या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करू शकतात. आपल्या राज्यात कंत्राटी भरतीचं जाळं वाढत असताना सरकार इतर देशात marathi तरुणांना रोजगारासाठी पाठवत आहे. त्यातून मनुष्यबळाचे होणारे नुकसान वाढण्याची शक्यता आहे, कारण छोट्या छोट्या नोकरीच्या शोधात गेलेला तरुण महाराष्ट्रात परत येईल याची शक्यता फार कमी आहे. महाराष्ट्रातील उद्यमी तरुणांना घालवलं जात असल्याची टीका विरोधी पक्ष करताना दिसत आहे. देशात परकीय चलनसाठा वाढणार असला तरी महाराष्ट्र राज्याचा बुडणारा महसूल याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. केवळ निवडणुकांपुरता रोजगाराची हमी देऊन त्यानंतर त्याकडे दुर्लक्ष झालेलं आपण बघत आलेलो आहोत, पण थेट परदेशात आपण आपले तरुण एवढ्या संख्येने पाठवत असल्याची गोष्ट पहिल्यांदाच घडत आहे. आता शासनाचे हेतू यातून साध्य होतील, पण उर्वरित तरुणांचा रोजगार तो सुटेल का, की दरवेळीसारखी महायुती टीकेची धनी होईल? याबाबत आता तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.